उद्देश आहे. मला प्रामाणिक उत्तर द्यायचं. आजीबाई इकडे बघा, महिला मंडळ माझ्याकडे, तुम्ही आता हाताने टाळी वाजवली का? वाजवली ना टाळ्याची? मुखाने भगवंताचं नाव घेतलं ना बाबा? तुम्ही आता हाताने टाळी वाजवली ना, मुखाने भगवंताचं नाव घेतलं ना आजीबाई? टाळी वाजवली ना, मुखाने नाम घेतलं ना? मामाच्या दरबारात सांगू का, आता तुम्ही स्वर्गात जाणार. म्हणजे हे मेल्यानंतर पुढचं बी ऐका, तुम्ही म्हणताल बारा आलात बाबा, <laughs> लक्ष द्या. मेल्यानंतर स्वर्गात जाणार, त्याचा पुरावा देऊ का तुम्हाला? माझी कुठली कीर्तन आहे का, मामांच्या दरबारातले असू द्या, श्राद्धाच्या असू द्या किंवा सप्ताहातले असू द्या, मी पुरावा दिल्याशिवाय काहीच बोलत नाही. बिगर पुराव्याचं बोलू नाही. एखादा बिगर पुराव्याचा बोलला की त्याला पुरावा द्यावा, म्हणजे प्रमाण द्यावा, आपल्या भाषेत लक्ष द्या, त्याला पुरावा दिला पाहिजे. एखादा मुद्दा पटवून देण्याकरता थोडंफार आंगचं बोलावं, पण लय बी आंगचं बोलू नये, का तर ती आंग लोट येतं, त्यामुळे थोडक्यात गोड असलेलं बरं. लक्ष द्या, पुरावा देऊ का तुम्हाला? तुम्ही स्वर्गात जाणार. या मामाच्या दरबारात ज्याने कोणी आता हाताने टाळी मुखाने नाम घेतलेला तो स्वर्गात जाणार, त्याला पुरावा आहे. नाम घेता वाया गेला, ऐसा कोणी देखिला किंवा ऐसा कोणी ऐकिला. अरे या मामांच्या बघा क्रमांक चार वरती आज ज्याने कोणी हाताने टाळी मुखाने नाम घेतलं ना त्याची स्वर्गाची वाट मोकळी झाली, हा संताचा पुरावा आहे. म्हणून मामाच्या दरबारात आलात ना, मामाला एक सांगायचं, मामा आज तुम्ही इथं आहे, उद्या तुम्ही इथून पुढे जाणार, तुम्हाला अख्ख्या जगाचं कल्याण करायचं, अख्ख्या जगभर तुम्हाला फिरायचंय, एका जागेवरती बसून तुम्हाला चालणार नाही मामा. आमची एक इच्छा आहे ती पूर्ण करा. सगळ्यांनी हात जोडा आणि बाळूमामांची मूर्ती डोळ्यासमोर आठवा. सगळ्यांनी हात जोडा, सगळ्यांनी, आणि मामांची मूर्ती डोळ्यासमोर आठवा. आणि मामाला एक सांगायचं, मामा तुम्ही उद्या इथून जाणार, आमचं फक्त एक इच्छा आहे, आम्हाला धन नको, दौलत नको, पैसा नको, अडका नको, बाकी काय नको मामा, हे आमच्या सोबत नाही, आमच्या सोबत येतं ते फक्त आमच्या जीवनाचा उद्धार मामा, फक्त आमच्या जीवनाचा उद्धार करा. सर्वांनी हात जोडा, मामाची मूर्ती डोळ्यासमोर आठवा आणि मामाला एकच सांगा, आहो बाळू मामा करुणा सागरा, आहो बाळू मामा करुणा सागरा, हे आलो तुमच्या दर्शनाचे उद्धार करा. आहो बाळू मामा करुणा सागरा, आहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाचे उद्धार करा. सगळ्यांनी म्हणा हाताने टाळी मुखाने. आ उद्धार करा माझा उद्धार करा, बोला. हे अहो बाळू मामा करुणा सागरा, अहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाचे उद्धार करा. बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या नावाने.
दहा मिनिटं का? नाही काय, नाही का? एकदा मोठ्या प्रेमानं संप्रदायाच्या पद्धतीनं मामांचं मामांचं तसा संत महात्म्यांचं भजन करूया. मामांनी सांगितलं, मामांच्या संतांनी सांगितलं, मामांच्या सेवेमध्ये लाभ आहे. किती लाभ आहे? लाभ पायी उत्तम. म्हणून त्यांचं दास व्हायचं. संतांचं दास होत असताना त्यांचं भजन करायचं. पण भजन करायचं कसं? ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली
जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम जय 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 ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
मामांचं दास झाल्यानंतर होईल काय? तर मामा कृपा करतील. कृपा किती करतील? कृपा दान केले संती कल्पांती सरेना, कधीच न सरावी एवढी कृपा माझे बाळूमामा तुमच्या आमच्यावरती करतात. म्हणून तुकोबाराय सांगतात, मामांची सेवा करा काय पांडुरंगाची सेवा करा, यामध्ये मुळीच भेदभाव नाही. आणि मामांची सेवा केली तीच पांडुरंगाची, पांडुरंगाची सेवा केली तीच मामांची. म्हणून मामांची मोठ्या प्रेमाने सेवा करा, मामा सेवेला फळ देत असतात. आणि जाहीर आहे का, महत्वाची सूचना म्हणजे आज या मेडद गावाचं फार मोठं पुण्य, मेडद गावाचं फार मोठं भाग्य, मामांचा बघा क्रमांक चार इथपर्यंत आला. जाहीर आहे का, आपल्या गावामध्ये बाळूमामांची मेंढी माऊली आली. लक्ष देऊन ऐका, आपल्या रानामध्ये बाळूमामांच्या मेंढ्या चरू द्या का? त्याचं कारण सुद्धा सांगून दिला जातो. ऐका, बाळूमामांच्या मेंढ्या आल्या, मामाने सांगितलं अख्ख्या जगभर जागा फिरणार फिरणार नाही म्हणून असं नाही आलो तुमच्यापाशी, तुमचं पुण्य तुमची भक्ती म्हणून तुमच्यापाशी आलोय. मामांच्या मेंढ्या रानामध्ये चरू द्या का? तर मामाने सांगितलं, अरे तुमच्या रानामध्ये या बाळू धनगराच्या मेंढ्या आल्या म्हणजे वाटतंय का तुम्हाला होतंय पिकाचं नुकसान, होतंय पिकाची नासाडी? ऐका, अरे ज्याच्या कुणाच्या रानामध्ये माझ्या मेंढ्या चरतील आणि ज्याच्या कुणाच्या रानाला माझ्या मेंढ्याचं पाय लागतील ना, अरे वाटत असेल होतंय पिकाचं नुकसान, वाटत असेल होतंय पिकाची नासाडी. ऐका, ज्याच्या कुणाच्या रानाला माझ्या रानामध्ये माझ्या मेंढ्या चरतील आणि ज्याच्या कुणाच्या रानाला माझ्या मेंढ्याचं पाय लागतील.